नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रातील 5 घटक म्हणजेच पंचमहातत्वाबद्दल माहिती घेणार आहोत. वास्तुशास्त्रात 5 घटक म्हणजेच पंचमहातत्व आणि दिशा खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. तोच विषयाचा पाया आहे. जर तुम्हाला वास्तुशास्त्राचा विषय समजून घ्यायचा असेल तर 5 घटक आणि वास्तुदिशा काय आहेत ह्याची माहिती घेणे महत्त्वाचे आहे. चला प्रथम जाणून घेऊयात हे 5 घटक कोणते आहेत. पंचमहाभूतांपैकी पहिले तत्व म्हणजे पृथ्वी तत्व, दुसरे जलतत्व, तिसरे अग्नितत्व आणि चौथे येते वायुतत्व आणि पाचवे तत्व येते आकाशतत्व. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे हे 5 तत्व संपूर्ण विश्वाचे आणि आपल्या निसर्गाचे अतिशय महत्त्वाचे घटक आहे. त्याचप्रमाणे आपले हे शरीर या पंचमहाभूतापासून बनवलेले आहे, जे आपली हाडे, त्वचा हे पृथ्वी तत्वाचे प्रतिनिधित्व करतात. तसेच रक्त हे पाण्याच्या घटकाचे प्रतिनिधित्व करते. आपला श्वास घेण्याची आणि सोडण्याची प्रक्रिया ही वायुतत्वाचे प्रतिनिधित्व करते आणि आपण जे अन्न खातो ते आपल्या दैनंदिन कामासाठी ऊर्जेमध्ये रूपांतरित होणे आणि आपल्या शरीराचे तापमान अग्नितत्वाद्वारे दर्शवले जाते. आपल्या शरीरातील पोकळी ही आकाशतत्वाद्वारे दर्शवली जाते. आपले हे शरीर या 5 तत्वांनी बनलेले आहे आणि आपण गेल्यानंतर ते पुन्हा 5 तत्वांकडे जाते. त्याचप्रमाणे आपली घरे किंवा वास्तू बनवण्यासाठी वापरले जाणारे सिमेंट, लोखंड, विटा हे साहित्य देखील 5 घटकांपासून बनलेले असतात. उदाहरणार्थ विटा. विटा ही माती आणि पाणी मिसळून बनते, जे पृथ्वी आणि पाण्याच्या घटकांचे किंवा तत्वांचे प्रतिनिधित्व करतात. त्यानंतर ते तापविण्याच्या किंवा मजबूत करण्याच्या प्रक्रियेतून जाते, जे अग्नितत्व आहे. शेवटी ते वाळवण्यासाठी आणि थंड करण्यासाठी मोकळ्या जागेत ठेवले जाते. येथे हवा आणि आकाशतत्व येतात. अशा प्रकारे आपले मानवी शरीर, निसर्ग आणि वास्तू म्हणजेच घर हे सर्व पंचमहाभूतांपासून बनलेले आहेत. अशा प्रकारे आपले मानवी शरीर, निसर्ग आणि वास्तू हे सर्व पंचमहाभूतांपासून बनलेले असतात आणि हे एकमेकांचे अविभाज्य भाग आहे. जर या 5 तत्वांमध्ये असंतुलन झाले असेल तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला स्पष्टपणे दिसू लागतात. जर निसर्गातील 5 घटकांमध्ये असंतुलन असेल तर त्याचे दुष्परिणाम नैसर्गिक आपत्तीच्या स्वरूपात दिसून येतात. आणि जर आपल्या शरीरात या 5 तत्वांचे असंतुलन झाले असेल तर आपण आजारी पडतो. म्हणूनच आपल्या घरातील या घटकांचे संतुलन राखणे खूप महत्त्वाचे आहे. जर आपल्या घरातील 5 तत्वांमध्ये असंतुलन असेल तर त्यामुळे असंतोष निर्माण होऊ शकतो, आर्थिक नुकसान होऊ शकते, ज्यामुळे आपल्या आनंदावर परिणाम होऊ शकतो.
या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की 5 तत्वे कोणती आहेत, या 5 तत्वांचे संतुलन कसे साधायचे हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्याही प्रश्नासाठी किंवा समस्येसाठी दिलेल्या ईमेल IDवर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.